अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की अन्नपूर्णा माता ही सगळ्यांच्याच घरात असते. अन्नपूर्णा म्हणजे आपलं घर जेव्हा धनधान्याने भरलेलं असतं, म्हणजेच आपलं घर जेव्हा घरामध्ये सगळ्या गोष्टी अशा भरभरून असतात, कधीही कुठल्या गोष्टीची आपल्याला कमतरता वाटत नाही, अशा वेळेस आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेचा वास आहे असं आपण म्हणू शकतो. पण तुम्हाला माहिती आहे का, कधी कधी आपल्या घरात अशी गोष्ट येते ज्या वेळेस सगळं घरात भरलेलं असून सुद्धा कधीतरी कुठल्या तरी धान्याची कमी पडते किंवा वेळेवर एखादी गोष्ट आणायची वेळ पडते किंवा अशा वेळेस एखादी गोष्ट पूर्णपणे संपते. जनरली आपण एक गोष्ट करतो, म्हणजे आपल्याला एक सवय असते की आपल्याला दर महिन्याचा किराणा भरायचा असतो. तर यावेळेस काय होतं ना, जेव्हा आपण किराणा भरतो त्यावेळेस आपण अशा अंदाजे भरतो की हा आपल्या पूर्ण महिनाभर जाईल आणि पुढच्या महिन्यापर्यंत आपल्याला ते म्हणजे लागू पडेल किंवा तोपर्यंत ते पुरेल आपल्याला. आणि त्यानुसार आपल्याला ते पुरतपणाने आपण जेव्हा नवीन महिन्यात जेव्हा किराणा भरतो तेव्हा ते अगदी संपलेलं नसतं. बऱ्याच वेळेस मी अशा ठिकाणी बघितलेलं आहे की एखादी वस्तू पूर्णपणे संपल्यावर बरेचसे लोक ती विकत आणतात किंवा शेजारनं पाजारनं घेतात. अगदी काही वेळेस, काहीतरी वेळेस जेव्हा आपल्याला गरज पडते किंवा अगदी इमर्जन्सी असली त्यावेळेस अशा गोष्टी चालून जातात. पण अन्नपूर्णा देवीचा वास हे तुम्हाला जर का तुमच्या घरात कायमचा ठेवायचा असेल तर कधीच कुठल्या गोष्टीला पूर्णपणे संपू देऊ नका. कारण अन्नपूर्णा देवी ही अन्नदाता आहे, ही आपल्या घरात भरभराट आणते, आपल्या घरात लक्ष्मीचं रूप आणते, म्हणजे लक्ष्मीचंच रूप आहे ते. आणि त्यामुळे लक्ष्मी प्राप्ती, धनप्राप्ती, धनधान्याने भरभरून आपल्याला सगळ्या गोष्टी सुखसमृद्धीने मिळतात आणि आपलं जीवन आनंदमयी होतं. तर ह्यासाठी तुम्हाला काय करायला लागतं, कुठल्याही गोष्टी आहेत ना, काहीतरी आपण म्हणतो लॉजिकली आणि जर का आपण आध्यात्मिक वे आणि सायंटिफिक वेने जर का एखादी गोष्ट ठरवली किंवा विचार केला तर आध्यात्मिक वे अशी आहे की आपलं घर दरवेळेस भरभरून राहावं किंवा कुठल्याही गोष्टीची म्हणजे कमतरता पडू नये किंवा तुटवडा होऊ नये म्हणून एखादी गोष्ट संपायच्या आत त्याला तुम्ही आणा, भलेही थोडी आणा पण ती भरून द्या. कुठलंही वस्तू, कुठलीही जागा, कुठलीही धान्याची पेटी आपण म्हणू शकतो किंवा धान्याची बरणी किंवा डबा हा रिकामा होऊन देऊ नका. आता तुम्ही म्हणाल हा रिकामा होऊन देऊ म्हणायचं, मग ते घासायचं कसं, हे करायचं कसं. माझं म्हणणं आहे की घरात संपू देऊ नका. ते तुम्ही काढून त्याचे डबे वगैरे घासले किंवा सगळं केलं तर काही हरकत नाहीये. तर आजचा विषय जो आहे तो म्हणजे अन्नपूर्णा मातेबद्दलच आहे. तर ह्यासाठी आपल्याला जेव्हा आपण अन्नदातेची पूजा करतो, अन्नपूर्णा माताची पूजा करतो आणि त्यांचा आशीर्वाद आपल्या डोक्यावर कायमचा राहतो, त्यावेळेस आपल्याला ह्या गोष्टी लक्षात येतात. कारण बऱ्याच वेळेस काय होतं ना, अशा प्रॉब्लेम्स जे आपल्यामध्ये येतात ते ॲक्च्युली अशाचमुळे, म्हणजे आपण ते मुद्दामून करत नाही, त्या घडतात. त्यामुळे जर का तुम्ही कायमस्वरूपी अन्नपूर्णा मातेची पूजा केली आणि त्यानुसार तुम्ही भक्तिभावेने त्या गोष्टी करत राहिले तर तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होतो. त्याचबरोबर तुमच्या देवघरात जसं बाळकृष्ण असतो, गणपती असते, लक्ष्मी मातेची मूर्ती असते, पिंड असते महादेवांची, त्याचनुसार तुम्हाला तुमच्या देव्हाऱ्यात अन्नपूर्णा मातेची सुद्धा एक मूर्ती असेल, ज्यामध्ये तिच्या हातात आपण जे म्हणतो पळी, चमच्याचं एक हे असतं, तर अशी अन्नपूर्णा मातेची मूर्ती असते आपल्या घरात आणि ती मूर्ती सदैव आपल्या देवघरात असायला हवी. बरेचसे लोक ती मूर्ती आपल्या किचनमध्ये सुद्धा स्थापित करतात, पण फक्त एकच माझं इथे म्हणणं आहे की किचनमध्ये बऱ्याच वेळेस काय होतं ना, आजकालच्या जमान्यात आपल्याला आपल्या मासिक पाळीच्या वेळेस बाजूला बसणं जमत नाही. आपण 4 दिवस जे आहे ते बाजूला बसू शकत नाही, कारण आपण आपले कामं असतात. त्यावेळेस ते 4 दिवस झाल्यावर आपण आपली किचनची शुद्धीकरण वगैरे करून घेऊ शकतो, गोमित्र शिंपडून किंवा गंगाजल शिंपडून, अशा हिशोबाने आपण त्याचं शुद्धीकरण करू शकतो. पण यावेळेस त्या ठिकाणी अन्नपूर्णा मातेची मूर्ती नका ठेवू, ती तुम्ही देव्हाऱ्यातच राहू द्या. पण जेव्हा तुम्ही व्यवस्थित आहेत त्यावेळेस दरवेळेस तुमचा गॅस चालू करताना, तुमचं कुठलंही जेवण शिजवताना आधी अग्निदेवताची पूजा करा आणि त्यानंतर तुमचं जेवण झाल्यावर त्याला तुम्ही जेव्हा नैवेद्य दाखवतात तेव्हा सगळ्या देवांना, अन्नपूर्णा माता, लक्ष्मी माता, गणेश, गणपती बाप्पा, सगळ्यांना, स्वामींना, सगळ्यांना नैवेद्य द्या. याने काय होतं, तुम्ही केलेला जो नैवेद्य आहे तो सगळ्या देवांना जातो आणि त्याचबरोबर तुमच्या घरात भरभराट राहते आणि अन्नधान्य तुमच्याकडे कधीच कमतरता याची होत नाही. तर सगळ्यात महत्त्वाचं की अन्नपूर्णा माता जर का तुमच्याकडे आहे तर नक्की पूजा कशी करायची, तर आपण जशी रोजची देवपूजा करतो तर त्या देवपूजेमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, रोजच्या रोज तुम्हाला जे आहे अन्नपूर्णा माता तुम्हाला माहिती आहे की कधीही अशी आसनावर डायरेक्ट ठेवू नये, त्यामुळे तिला सदैव गव्हाच्या एखाद्या राशीवर किंवा तांदळाच्या राशीवर, जी रास कपड्यावर नसून पितळाच्या किंवा तांब्याच्या एका छोट्याशा ताटलीत ज्यावर तुम्ही मूर्ती व्यवस्थित बसू शकेल त्यावर तांदूळ ठेवायचे आहेत किंवा गहू ठेवायचे आहेत आणि त्यानुसार बरेचसे जण साखर सुद्धा ठेवतात, तर अशा हिशोबाने तुम्हाला ते ठेवायचे आहेत. सगळ्यात महत्त्वाचं तांदूळ ठेवले तर कधीही चांगलं, कारण देवीला तांदळाचंच आसन केलं जातं आणि त्यानुसार तुम्ही त्यावर हळदी कुंकू व्हायचं आहे आणि त्यावर लक्ष्मी आपली अन्नपूर्णा मातेची मूर्ती स्थापित करायची आहे, तिला फूल गंध व्हायचं आहे. तर हे जे तुम्ही करता हे रोज तुम्हाला जशी आपली देवाची पूजा करतो त्यानुसार करायचं आहे. आता ह्याच बरोबर बरेचसे लोकांना प्रश्न पडतात की त्यातले तांदूळ वगैरे जे असतात ते आपण बदलायचे का नाही, तर हो, तुम्हाला ते रोजच्या रोज तांदूळ बदलायचे आहे, कारण आता तुम्हाला माहिती आहे तुम्हाला देवाऱ्यातली देवाची पूजा रोज करायची आहे, तर त्यावेळेस तुम्हाला ते तांदूळ जे आहेत ना ते तांदूळ तुमच्या रोजच्या तांदळाच्या डब्यात टाकून द्यायचे आहेत आणि परत नवीन तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत. तर तुम्हाला दरवेळेस ते रोजच्या रोज तांदूळ तुम्हाला तुमच्या रोजच्या डब्यात टाकायचे आहे आणि त्यानंतर त्याच डब्यातनं तुम्हाला नवीन तांदूळ घेऊन माता अन्नपूर्णाच्या खाली ठेवायचे आहे. त्यातला अर्धा भाग तुम्हाला तुमच्या डब्यात टाकायचा आहे आणि अर्धा भाग तुम्हाला पक्ष्यांना टाकायचा आहे. तर तुमच्या गॅलरीमध्ये, गार्डनमध्ये जर का तुमच्याकडे चिमण्या वगैरे येत असतील, कबुतरं वगैरे येत असतील तर तुम्ही त्यातला अर्धा जो भाग आहे तो पक्ष्यांना घाला आणि अर्धा भाग तुमच्यामध्ये सेवन, कारण आपण सुद्धा तो माताचा आशीर्वाद आहे, त्यामुळे ते आपण घेतलंच पाहिजे. तर ह्यानुसार तुम्हाला ते जे त्यातले तांदूळ आहे ते केले पाहिजे. बरं, ज्यांच्याकडे आता अन्नपूर्णा माता नाहीये, जर त्यांना स्थापित करायची असेल, त्यांना ते देवीची स्थापना करायची असेल तर ते कधी करू शकता? तर आता तर बघा, आता जनरली मार्गशीर्ष महिन्यातल्या पौर्णिमेला अन्नपूर्णा मातेची जयंती म्हणजे त्या दिवशी त्यांची पौर्णिमेच्या दिवशी त्यांचा उत्सव साजरा केला जातो आणि त्यावेळेस बरेचसे लोक पूजाविधी सुद्धा करतात आणि त्यानुसार त्यांची बऱ्याचशा षोडोपचारे पूजा वगैरे करून आपल्या गॅस ओट्याजवळ, गॅसजवळ त्यांची ओट्यावर वगैरे पूजा केली जाते. पण त्याचबरोबर आता सुद्धा तुम्ही दर पौर्णिमेला तुम्हाला जर का इच्छा असेल तर पौर्णिमेला तुम्ही अन्नपूर्णा मातेची पूजा करू शकता. अन्नपूर्णा मातेची पूजा म्हणजे तुम्हाला काय करायचं, तुमचा जेव्हा ओटा वगैरे पूर्ण स्वच्छ असेल सकाळी, त्यावेळेस तुम्हाला मूर्तीची स्थापना करायची आहे. एका छोट्याशा पाटावर गणपतीची आणि अन्नपूर्णा मातेची तांदळाच्या राशीवर ठेवायचं आहे, अन्नपूर्णा मातेला वाटीत ठेवायचं आहे. त्यानंतर फूल, गंध, दिवा यांनी त्यांची पूजा करायची आहे, उदबत्ती धूप लावायचं आहे आणि ती स्थापना करायची आहे तुमच्याकडे जर का नसेल, आणि त्यानंतर तुम्हाला ती देव्हाऱ्यात ठेवायची आहे. या पद्धतीने तुम्हाला देवीची स्थापना करायची आहे. तर आता तुम्ही म्हणाल कोणत्या दिवशी आपण स्थापना करावी, तर मंगळवार, शुक्रवार आणि रविवार या तिन्ही वारापैकी कुठलेही तीन वारापैकी कुठल्याही एक दिवशी चालेल, कारण मंगळवार, शुक्रवार आणि रविवार हे 3 दिवस देवीचे वार आहेत. त्यामुळे तुम्ही ह्या दिवशी नक्कीच तुमची जी स्थापना आहे ती करू शकता. अशाच पद्धतीने तुम्हाला जर का अजून काही ह्याबद्दल माहिती हवी असेल, कारण स्थापना मी तुम्हाला सांगितली, कुठल्या दिवशी सांगितलं आणि कुठल्या दिवशी तुम्ही प्रॉपर पूजा करू शकता हे सुद्धा मी सांगितलं आहे. तर त्या पद्धतीत तुम्हाला अजून काही प्रश्न असतील तर नक्कीच मला कमेंटमध्ये विचारू शकता आणि तुम्हाला काही डाऊट्स असतील ते सुद्धा तुम्ही मला कमेंटद्वारे विचारू शकता. अजून तुम्हाला काही माहिती हवी असेल तर नक्कीच मला कळवा. भेटूया परत एकदा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.